नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहम आणि अनामिका या दोघांच्या मेहंदीचा कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडत असतो. या सोहळ्यामध्ये कलाने देखील छान साडी नेसून कॉस्ट्यूम वगैरे मस्त तयार होऊन झालेली असते व तिने चांदेकरच्या नावाची मेहंदी आपल्या हातावरती काढलेली असते. बिचारी काजल मात्र ह्या सर्वांचं पाहून साईडला बसलेली असते. तिच्या मनामध्ये फक्त सोहमचेच विचार असतात आणि सोहम देखील फारसा आनंदी नसतो. इतक्यात आबा म्हणतात की सोहमला, अरे सोहम, अनामिकाच्या हातावरती मेहंदी आहे, तशीच मेहंदी तुला देखील काढावी लागेल. असं म्हटल्यानंतर सोहम काजलकडे पाहतो आणि काजल देखील अनामिका यांच्या दोघांकडे पाहत असते. काजल मनोमन खूप रडत असते. तिचं देखील सोहमवरती तितकंच प्रेम असतं, परंतु अनामिका ही बिचारी इनोसंट असते. ती देखील सर्व कार्यक्रमामध्ये उत्साहाने भाग घेत असते, कारण तिचं सोहमवरती खरंच खूप प्रेम असतं. परंतु काजलची अवस्था अगदी न सांगण्यासारखी झालेली असते. आबा म्हणतात, अरे अनामिकाने दोन्ही हातांवरती मेहंदी काढलेली आहे, तर सरबत तू तिला पाज. असं म्हटल्यानंतर हिच्या अश्रूंना बांधच फुटतो. सोहम देखील अगदी वाकड्या नजरेने काजलकडे पाहत असतो आणि तिला चिडवण्याच्या हेतूने तो देखील तिला सरबत पाजतो.